Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण नांदुरीत आमदार चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा उत्साहात समारोप. नांदुरी येथे गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या आमदार चषक भव्य टेनिस बॉल स्पर्धेत क्रिकेट स्पर्धेचा शानदार समारोप झाला. या स्पर्धेत ग्रामीण भागातील तब्बल 70 संघांनी सहभाग घेतला. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात नाईकवाडी संघाने विजेतेपद पटकावले आणि 51,000 रुपयांचे बक्षीस जिंकले. उपविजेता सावरपाडा संघ ठरला, त्यांना 21,000 रुपयांचे बक्षीस मिळाले. तृतीय क्रमांक नवापाडा दहिवेल संघाला 11,000 रुपये, तर चतुर्थ क्रमांक गंगापूर संघाला 7,000 रुपये मिळाला. शिवाय पोल विजेत्या चार संघांना प्रत्येकी 5,000 रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. स्पर्धेचे आयोजन नांदुरी क्रिकेट बॉईज संघाने केले. बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी सरपंच सुभाष राऊत, व्हाईस चेअरमन शांताराम गवडी, समीर पवार, सुदाम भोये, निलेश शेवाळे, किरण कानडे, भूषण चव्हाण, गोकुळ चव्हाण, दिलीप बर्डे, ताराचंद चौधरी, किरण अहिरे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेतील पंच म्हणून गौरव गवडी आणि रवींद्र राऊत यांनी काम पाहिले, तर धावसंख्या लेखनाची जबाबदारी प्रकाश गवडी यांनी सांभाळली. विजेता आणि उपविजेता संघाच्या कर्णधारांनी स्पर्धेबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. या यशस्वी आयोजनामुळे नांदुरीत क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर खेळाडूंना संधी मिळाली आणि खेळाचा उत्साह वाढला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी.
नियोजन चांगलं असल्यामुळं, तो जिंकल्यामुळं, आम्ही बॅटिंग घेतल्यामुळं फिल्डिंग चांगली झाली, बॉलिंग चांगली झाली, बॅटिंग चांगली झाली आमची. त्याच्यामुळं.
तुमचा संघ कुठला?
नाईकवाडी.
कुठं आलाय नाईकवाडी?
आपल्या गिरणारा कोसरगावच्या मध्ये.
नाशिक. पहिलं बक्षीस घेतलं तुम्ही, प्रथम बक्षीस घेतलं ना?
तुमचं नियोजन, कमिटीचं चांगलं नियोजन, सहकार्य केलं लाख मोलाचं, मला धन्यवाद.
तर इकडं येण्याचा उद्देश म्हणजे आमच्या सप्तशृंगी मातेचं दर्शनासाठी आलो आणि इकडं खेळायला आम्हाला चान्स भेटला. तिच्या आशीर्वाद कृपेने आम्ही पोल काढला. पोल काढल्यानंतर आम्ही एक नंबर बक्षीस मारलं आणि त्याच्यानंतर तुमचं लाख मोलाचं सहकार्य असल्यामुळं आम्ही इथं गेलो, एक नंबर पारितोषिक मारलं आणि त्याच्यामुळं सगळ्या कमिटीला धन्यवाद.
आयोजकांचं पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी एकदम व्यवस्थितपणे आम्हाला नियम दिलेले आहेत, काही त्यांनी चुकी केलेली नाही आहे. आमच्या टीमसाठी त्यांनी खूप खूप सहकार्य केलं आहे आणि आमच्या टीमच्या पोरांनी सुद्धा उत्कृष्ट अशी फिल्डिंग, बॉलिंग, बॅटिंग केलेली आहे. आम्ही त्याच्यातच खुश आहेत आणि आम्ही सर्व आयोजकांचा आणि समोरची टीम फायनल मार त्यांचं पण हार्दिक अभिनंदन.
तुम्ही किती बक्षीस घेतलेलं आहे?
आम्ही दुसऱ्यांदा आपण दुसरं बक्षीस मारलेलं आहे आम्ही नांदुरी येथे.
तुमचं गाव, संघाचं गाव कुठलं?
संघाचं नाव हर्षवर्धन 11 सावरगाव.
सावरगाव कुठला तालुका?
सटाणा.
अभिनंदन.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.